चारा.
बघा, एक खेकडी चढू राहिली वरती.
या ना चपल द्या घासून बॅटरी आणा ना. कधी दे घासून कोकडं. दोन जोड होते.
ह्या होळी त्याला दिली असती तर कामच होतं. आपण घेऊन जाऊ.
जा घेऊन मग.
मोडू का?
मोडा आहे तर मोडा.
सापडली तर बरी होते.
चावील.
मोठा मोडू का? दीदी नांगा खाया. दीदी सांग नांगा मोठा मोठे
मोठले मोठले बारीकले ठेवा.
असे मोडून घ्यायचे आहेत.
याच्यातच ठेवायला लागला आता, टपातच ठेवायला लागला.
मस्तपैकी.
हे बडी.
मोडा आहे खेकडा.
ही एवढीच बडी आहे ही. काय तुला हे नांगा ठेवत ना खायला, तुला नाही खास. बडा बडा खेकडा है हा, बडा.
बडा खेकडा.
बडा खेकडा है. देखो, मोडा अजून.
मोडा एक अजून मोठा. बडे
बडा खेकडे बडा.
एवढे राहून आता.
हा, एवढी करून होतो.
आम्हाला.
काय न्यायला?
हो.
घेशील? ने मग.
लकडे काढा इकडे.
हे घे मोठा हा बाय हा. हा बाबा मोठा एक.
जाऊ दे आता, बस झाली होळी, तुम्हाला खावा जायची.
हा एक मोड ना.
होळी तर खावा जायची नाही.
नाही रे, एक मोड. हा मोड हा हा बाजू.
रे, तिकडे ठेव.
खेकड बघा किती मोठा आहे हा.
मी बी धरू.
अर्धा किलोचा आहे, अर्धा किलो.
2 किलोचा.
आई चला, आपण पाण्यावर जाऊ.
नको, काही पका भरलाय का?
चल ना.
गवत आणून टाकू याच्यात.
भाजी बनवतो. चहा आहे बनवायला.
चल ना.
मग बनव ना.
आई, आई, चल ना. पाणी भरायला. चल ना.
नको. पाणी आणला का हे ठेवायचा का?
चल ना.
पाणी सोडून राहतं.
हा?
पाणी
पाणी सोडून टाकायला.
गवत आणून टाकत जायचं.
राहू दे, इथंच इथंच राहू दे ते.
तिथंच राहू दे, आता मोडच.
जा, मी ना तुला हात लावून देणार.
रेसिपी बनवाय ना आपल्याला पटकन, मग युट्यूबला टाक.
या.
चावला ते.
चक्करी चक्कर.
हा, तेच कळालं मला येड. बाद झाला, बाद झाला, आण ना आता. आता दीदी
बस.
एवढं पण.
खेकड्यांना पाणी देत आहे.
आता बस का?
हा, होत होत अजून.
बस बस.
बस झालं, बस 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 ना, धर नेऊन ठेव.
खेकड्यांचा हवा लागेल तो मसाला लागेल.
अशा प्रकारे खेकडे मोडून घ्यायचे आहेत मस्तपैकी.
हा.
बघा, त्याचा काय मेंदू काढून घ्यायचा आहे.
हम्म. काय टाकायचा मुडत नाही पक्या कणखर आहेत.
ते हळद टाकायची. हे बडे बडे नांगे असे खायचे.
हा.
हा, किती बडे बडे आहे रे.
दे ना.
हा बडा बडा नांगा ऐसा.
दिखा ना.
नांगे बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे आहेत. <laughs>
काय?
ए त्याला खेकडा जाईल निघून.
जाऊन दे.
त्यावर झाकण ठेवा आता.
आणलंय धरून.
नाही, बाजूला रे दीदी.
ए म्हातारी का गेले तरी कॅरेट खेकडा बांधून जातात गेला आहे.
जेला आता शिक म्हणस.
कुठे गेले?
आता मग कॅरेट बांधून देईल.
कुठे गेले?
उघडसा केला झुले.
लगेच उघडसा केला.
हा, लगेच उघडसा केला फरार केला.
फरारे.
एखाद दिवशी त्या धरणी तपास.
काय या फिलिप नेत
ला.
फिलिप शिकत आहे ना आता लेकरांवर गाड्यांवर.
नांगा बघू शकता किती मोठा आहे. मित्रांनो, खायला या.
मित्रांनो, खायला ये ना.
थांब ना, नांगा दाखव. धर, नांगा दाखव.
बड्यावाला का सोटेवाला.
दे ना पैसे.
काय?
मला खाई.
दीदी, खलबत आण तू.
नाही वा.
द्या दीदी खलबत्ता.
तू नखऱ्या कुटायला आण ना खलबता.
या. आधी. या.
नाही, खलबत आण होय.
आई, या पिवा पिवा काय आहे?
त्याचा मेंदू आहे.
तू का हात लावतो? का हात लावतो?
त्यार ठेव.
रेसिपी रेसिपी.
तो पायाला.
दादा झोपलाय कदाचा. देणार देणार पप्पा.
मम्मीकडे आहे, माकडे नाही.
काय इथं मोबाईल मागतो? काही काय पैसे मागतोय? दे ना.
तो कपडा.
आमच्या इथं खेकडा आली ती.
कधी रे?
परवाच्या दिवशी.
मग
आम्हाला आण ना, जाई ना.
म्हणजे आई.
दोन्ही कान होय. अय्या, तुला चावला जसा.
दादा काटा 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 कसं?
काटावले ना त्या.
हं?
का तो राहिले व 2-3 दिवस आणून ठेवले सासून सासून.
रेसिपी.
जाय रे, तू नाव देऊन ये दादूचं. हम्म.
तिथं बाजूच आहे.
दिनार. दिनार. दे ना, मी रेसिपी बनवतो, दे. दे ना, दे ना. दे ना. चलो, तिच्यात दोन घुस ना, घुस ना, घुस ना.
दादूचा आता दाखला करू ना. दादूचा दाखला मारिकले तरी दाखला.
शाळेत. आज मला सुट्टी.
आज सुट्टी.
आम्हाला शाळेत होते आज. तुम्हाला अभ्यास देते का दोन बार?
अशा प्रकारे बारीक कुटून घ्यायचे आहे खेकड्याचे नांगे, नकड्या नकड्या छोट्या छोट्या.
पकड्या. मी शिजत ठेवला ना का मग ना तुला मी चप्पल गावसून देईन. हा, जात पडवीत पहा का ते कधी ते हिच्यात का दिल्या टाकून बाडबिडारात.
कोण टाकला ते?
जन म्हणते पडवीत होता एवढ्या फाट्या नाही का काही नाही.
फाट्या काढल्या होत्या, कुठे ठेवल्या?
हा, होता माळातल्या ह्या होता गंधार केरलाय ते काय गॅस भराय पैसा द्यायचा सामान लय.
माळातल्या.
दादू सांगते खेकडा. त्याला चारा दादू खायला देतो.
मग दादूनी चारा आणलाय खेकड्यांना खायला. तेल टाकून घेऊया आपण आता.
हा, 2-3 पळ्या.
किती पळ्या टाकल्या आई? आज आईच्या हातचे खेकडे खायचे आहे मस्तपैकी, गावठी पद्धतीने बनवलेले खेकडे.
हो. टाकते.
अंबारी चिकन मसाला सुहाना, अंबारी हळदी पावडर आणि कांदा लसूण मसाला आपण हे टाकणार आहे आणि मस्तपैकी खेकड्याची रेसिपी मस्तपैकी तयार होणार आहे. दादा आरडत होते.
खजूर झाले रे.
ओय आई, शॅम्पू दे ना.
आ?
आम्ही तो चाल.
नुसतं रेसिपी रेसिपी.
बसेल इथं बस, फोड दे, फोड.
हे धर, हे पाय खाय.
घे रे नांगा, घे तुझा बघ.
नाही मग गेलं घेऊन जा, याला नको ठेवा.
ठेव ना तू गेलं फोडता ठेव ना. चप्पल घालतो तुम्ही. नाही पण होतो काय?
एवढा बाबाच्याच मारून जातो.
थांब थांब थांब.
धर धवला धर.
तुम्ही खा.
आता चौका सांग का खाऊ कशानी?
कशाने खाय तो?
याच्याने खातो.
रस्सा द्या.
ए दे पप्पा रसा. याच्यात दे ना भात.
तरी मार के रस्सा खाएंगे.
आई एक दिसन.
कोकडा हाती हवा ना.
दे रे काहीतरी ठेवायला, सांचे ठेव दे.
ठेवायला घरात.
गरमागरम खेकडे खायला या मित्रांनो.
गरम गरम मकडे खाले म्हणलो माय.
सांग दीदी.
म्हणलो आले.
दीदी सांग ना, गरमागरम खेकडे खायला या.
हा, गरम गरम खेकडी आपण. चाल.
चहा पितस ना?
तू चहा पितोस ना?
खेकडा खाली म्हणलं.
बस तिथे मग.
खेकडा खाली म्हणलं माय.
पाव नाही आणत.
पाव दुकानात.
काय करते?
मग चांगलं कानो पाव.
त्याकडे बिस्किट पाहिजे दोन्ही खवी.
ए, कोणी घ्या.
हे होय पाते इथे.
कुठं बिस्किट खाय तेवढा आणि कोणाचं आहे?
छोट्या
हा, कोण ठेवलं पैसे?
खेकडा खायला म्हणलं माय.
अरे क्या होतं तुमचे?
नांगा दाखव ना.
थांब रे.
थांब थांब, खायला तुझं थांब जरा, पाठवू.
नांगा दाखवून सांग.
तुला खायला म्हणलं माय.
हा.
नाही.
हा काय राहते का?
काय?
चिकन आहे ना.
सांग.
चिकन खाल्लं.
सांग, लॉलीपॉप खायला सांग.
दाखवू नको. तुमच्या म्हणजे आंबाला बबले सांगा. आंबा खेकडा.
बबल्या सांगला पाठवाय पटकन सांग.
आंबाला असं म्हणजे खेकडी खायच्या ना.
लॉलीपॉप खायला म्हणलं माय. हे म्हणून ना.
हातात मग काय बाहेर बाहेर काढत.
<laughs> लॉलीपॉप.